अमरावती मेळघाटातील अनेक ग्रामसेवक, शिक्षक व प्रशासकीय कर्मचारी शासकीय कर्तव्य स्थळाहून बेपत्ता असल्याचा प्रकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांनी शुक्रवारी गोपनीयरित्या अचानक दिलेल्या अतिदुर्गम असलेल्या हतरू परिसरामध्ये हा भेटीमध्ये उघडकीस आलाय. यामध्ये 5 जिल्हा परिषद शिक्षकांसह एका ग्रामसेविकेला निलंबित करण्यात आले आहे. तर ग्राम विकास अधिकारी, केंद्र प्रमुख, शालेय पोषण आहार अधीक्षक, 2 अंगणवाडी सेविकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. 4 जुलै रोजी ZP CEO सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्यांनी तिथे भेट दिली. सीईओंच्या या आकस्मिक भेटीमध्ये मेळघाटातील अनागोंदी कारभाराची पोलखोल उघडकीस आली आहे. सीईओच्या या कारवाईमुळे दांडी बहादर अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. संजिता महापात्रा यांनी कुणालाही खबरदार होऊ न देता शुक्रवारी सकाळी 7 वाजताच मेळघाटची वाट धरली. त्या अतिदुर्गम हतरू परिसरामध्ये एकताई, खुटीदा, हिवडासह अन्य गावात पोहोचल्या आणि त्यांनी शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र, उपकेंद्रासह इतर ठिकाणी भेटी दिल्या. यामध्ये बेपत्ता शिक्षक व ग्रामसेवकांसह पोषण आहार, अंगणवाडी केंद्रातील अस्वच्छता व इतरही प्रकार उघडकीस आलाय.
मॅडम, असे इकडून ये, इकडून ये.
नाही, तिथे शेवळ्या जास्त आहे, पाय घसरते.
इकडे पाणी जास्त आहे बरं, इकडे असं इकडे या ना.
हे शॉर्टकट आहेत आणि मधून.